हे आमच्या गावातनं बघा दुर्गा दौड जाते. चला, एक सिम्बॉल इथं लावला आहे, म्हणजे दिसायला मागणं तर दिसतंय बरोबर. हे आपलं सोशल मीडिया, एक इंस्टाग्राम, एक यूट्यूब आणि एक फेसबुक, ही चॅनलची नाव आहे ती. तर नमस्कार, रामराम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता एक दोन दिवसाचा गॅप पडला आणि आज पहिलीच भवानी बघा आपल्या कोल्हापूरमधून मंगळवार पेठेतून खरी कॉर्नरवरून जवळून the new education society Kolhapur इथून झाली. आता काय विषय आहे, आजची ट्रिप आहे नवदुर्गा इथल्या करायच्या, त्यानंतर ज्योतिबा आणि आज नाईकबा, नाईकबा नंतर परत कोल्हापूर. म्हणजे पूर्ण आज दिवस घुमणार आहे आणि पहिलीच भवानी आहे. आणि सगळ्यांचाच एक ऋणी आहे की प्रत्येकजण मला कॉल करून विचारतंय की कसा रेट आहे, काय आहे. तर जे मार्केट रेट चालू आहे तोच मी घेतोय आणि जास्त काही घेत नाही आणि कमी पण काही घेत नाही. हा, थोडंफार आता बार्गेनिंग होतंच, तर तेवढं चालायचं शेवटी आता व्यवसाय आहे म्हटल्यावर. पण काय आहे, पण लय पण रेट रेट तोडून जायचं म्हणजे सगळ्या गोष्टी अंगावर येते, त्यामुळं बाबा ठीक आहे, परवडलं तर ठीक, नाही तर राहू दे. आता एक दोन काल का परवा दिवशी रील सोडली, म्हणजे शॉर्ट तुम्ही माहितच आहे तुम्हाला. जवळजवळ एक दोन दिवसात अडीचशे ते तीनशे कॉल आले. तर काहींनी शुभेच्छा दिल्या, काहींनी कॉल करून चौकशी केली भाड्याची. तर प्रत्येकाचा मी आभारी आहे, कारण की खूपच प्रेम मिळतंय. आता कसं आहे, जुन्या मोठ्या व्यवसायात आम्ही जुना आहे, पण ह्या टेम्पो ट्रॅव्हलच्या व्यवसायात आम्ही नवीन असल्यामुळे थोडं वाईज भाडं सांगायला मागं पुढं झिकझिक म्हणा किंवा अनेक इतर गोष्टी सुद्धा त्यावर डिपेंड आहेत. पण असू दे, कोणी आईच्या पोटातनं शिकून येत नाही, त्याला हिथं झाल्यावर शिकायला लागतं, अशा गोष्टी असतात. तर चालायचं. आणि तुम्हाला बोललेलोच की आता मागलं स्टिकर वगैरे तुम्ही बघितलंच, रेड म्हणजे आपण ज्याला आपण कुठला रबर पेंट आपण म्हणतो की दादाने मला कमेंट टाकलेली की गाडी कलरला सोडल्या तर काय करू दे, कुठं कुठं मारायचा. तर पेंटरला तुम्ही विचारू शकता की ह्याच्या आत बसतोय का कलर, म्हणजे फोर व्हीलरचा जो टप असतो आतून त्याच्यावर सुद्धा बसू शकतो कलर, असं मला तर वाटतंय. आणि माझ्या विश्वास न ठेवता तुम्ही तुम्ही ज्या पेंटरकडे तुम्ही गाडी सोडल्या कलरला तर त्यांना तुम्ही विचारू शकता की ह्यानं काय होतंय की एक तर गंज पकडत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे हे होत नाही, काय म्हणायचं त्याला, तांबरत नाही गाडी. आता हिला कसा मारला माहिती का पेंट, काल तर काल पूर्ण दिवस त्यातच घालवला मी. ही पूर्ण बघा टपाला पेंट मारलाय, हा ह्यो इथपर्यंत असा मारलाय.
पूर्ण मागपर्यंत. नॉन एसी असल्यामुळे बघा मी पेंट मारला, म्हणजे उन्हाळ्या दिवसात गरम होत नाही म्हणून हे पेंट मारला. काल घर होतं. आता ह्याचं कसं आहे, घरगुती जर का मारणार असेल, जर का तुमची टेम्पो ट्रॅव्हलर किंवा टपाची गाडी असेल, मोकळा टप असेल, तर तो कलर रबर पेंट हलका स्वस्त आहे एकदम, आणि टर्पेल तेल त्यात मिक्स करायचं आणि ब्रशनं नाही तर रोलरनं मारायचा. गन्न तो कलर बसत नाही, पूर्ण जाम होतं. तो ब्रशने कलर मारायचा. बाकी जाऊ दे, ब्रशने किंवा तुम्ही रबर पेंटनं कलर मारू शकता. ह्यानं गाड्यांची लाईफ वाढते न तांबरत नाही त्या गाड्या. कुठं कुठं तर कोपऱ्यातनं ते गंज पकडायला चालू झालेला असतो, ते बंद होतो रबर पेंटनं. टायराला पण खालून सुद्धा मारू शकता तुम्ही गाडीच्या, म्हणजे खायली चेशी असती त्याला मारू शकता. बरं असो, आता तर ट्रिपची गाडीच्याबद्दल भरपूर माहिती झाली. आता सकाळी सहा वाजल्यापासून आमचं चालू आहे. आता जवळजवळ वाजले आठ. आता कोल्हापूर ते नवदुर्ग, नवदुर्ग नंतर ज्योतिबा, ज्योतिबा नंतर परत आपल्या हे नाईकबा, आणि नाईकबा झाल्यानंतर परत कोल्हापूर. तर आता बघू कसा कशी ट्रिप होत्या. सगळा प्रतिसाद हा सोशल मीडियावरूनच मिळायला लागलाय, त्याबद्दल सगळ्यांचा आभार आहे. ॲडव्हान्स बुकिंग पडायला लागले, म्हणजे पुढल्या महिन्यात जवळजवळ ॲडव्हान्स बुकिंग आता का घेतोय माहिती आहे का? एक तर कसा विषय असतो की सोशल मीडिया तेवढा चांगला तेवढाच वाईट, म्हणजे कोणाबद्दल मी वाईट बोलत नाही, पण आपलं एक धरून चाला. ॲडव्हान्स बुकिंग घेतला की मी पण अडकून पडलो आणि समोरची पण पार्टी अडकून पडली. नको मॅडम नको, आहो हाय, नको नको <laughs> काय नको, काही सुद्धा नको बघा. हा बरे, नको नको मॅडम. तर ही आपुलकी हे जीवा फक्त आणि फक्त कोल्हापूरमध्येच बघायला मिळतो, खरंच आहे. असं लय प्रेमा जीव, म्हणजे सगळीकडेच आपला पश्चिम महाराष्ट्र म्हणा किंवा संपूर्ण महाराष्ट्र म्हणला तर चालेल एकामेकाच्या. आणि कसं आहे, सगळी आपली मराठी बांधव आहे ती, उगाच जाऊ दे, विषय भरकडत निघालाय. आपण कामावर फोकस करूया. मावशीनी चहा प्यायला दिलेला, ती चहा आ होय नको, त्यांनी चहा दिलाय त्यामुळे काय नाश्ता वगैरे काय नको, पुढे बघूया तुमचं होऊ दे.
ती आमची जाऊच होती, आमची जाऊच ती. रील्स काढायचा वे
हा युट्यूबला चॅनल आहे चांगलं.
काय नाव सा टाकायचं, नाव काय टाकायचं?
काय म्हणला? अहो काय इकडं आहे की दामा दाखवतो.
म्हणजे सगळ्या दिसतोय देवा झाड वाचून रूपने सुखरूप आणून सोड पोरा बाळातनी आमच्या. बरं चला नाईक बोला. नको पोरग्याला कोकणात मागणं चालू करायचा, मागणं मागणं चालू करायचं. सांग बाबा. पडा लागलोय, पडा लागलोय.
मला काय चिकून हे झोपल्याला घ्या. होय, झोपल्याला झोपल्याला येऊ दे, झोपल्याला. आमच्या पोरगीचे मोबाईल पप्प्याच्यावर आहे की पप्प्या म्हणतात नाही का मग? आम्हाला आता नंबर पण द्या, म्हणजे आम्हाला गाडी सांगायला बरं.
कंटिन्यू काहीच प्रॉब्लेम नाही, तुमच्या सेवेत हजर आहे. बायकांचा आहे ते उपवास, त्यामुळं दुधाचा आणि फक्त दूध आणि पाणी,
यायला लागतंय शंभर टक्के.
बाकीचं काय नको. तर प्लॅन झाला चेंज आणि आता आलोय हॉटेल सव्वीस सत्तावीस ला.
आणि
तर पहिल्यांदा म्हणले ते ह्याला जाऊया कुठे, नाईकबाला. जाता जाताच म्हणलं चहाच आपलं हक्काचं ठिकाण म्हणजे हॉटेल सव्वीस सत्तावीस. आणि हॉटेल <laughs> कोल्हापुरातून निघाल्यानंतर एक पन्नास साठ किलोमीटरवर डिझेल पण टाकलं, ते काय दाखवणं म्हणलं गरजेचं लागलं नाही.
नाद करते काय, यायला लागतंय.
इथं कसं वॉशरूम वगैरे चांगलं आहे आणि सगळी सोय आहे आणि आपलं हायवेकडे लगेच खाली पण उतरा येते आणि आपलं बाहेर पण पडा येते, त्यामुळे सेफ ठिकाणी गाडी लावली. तर चहा वगैरे घेतो ना. आता काय हायवेचं काय दाखवत नाही फुटेज. आता ढेबेवाडे फाट्यावरनं कराडपासून ढेबेवाडे कराडमधील ढेबेवाडे फाट्यावरनं लेफ्ट मारायचं, तिथून आता सिंगल रोडचं तुम्हाला दर्शन दाखवतो. बिस्लेरी बॉटल साधी वीस रुपये, बिस्लेरी होलसेल बॉक्स एकशे वीस रुपये. त्यामुळे आपण सध्या आपले पहिलीच भावाने पहिलीच भावाने त्यामुळे चला म्हणलं आपल्यातर्फे आपले नवीन पॅसेंजर आहेत त्यांना आभार आहे मौली साहेब.
बॉक्स दिला नाही. हो हो हो.
इधर लाव कवळे में दो.
कवळे मध्ये गाडीचा मालक पाहिजे तर असा.
<laughs>
इकडं बघा, भाडं पहिलंच आहे आणि पाण्याचा बॉक्स अखंड पॅसेंजरला मोफत. सपला विषय. अहो काकी, तुम्हाला पाण्याचा बॉक्स घेतलाय मालकांनी. हा, ही सेवा आहे गाडीवाल्यांची.
चला आभार आहे माऊली भाऊ. माऊली भाऊ हे तळमावलं आलं, ढेबेवाडी नव्ह तळमावले ढेबेवाडी. चांग बोलला.
काय टोचत नाही, ये चल.
श्री क्षेत्र नाईकबा. ही पवनचक्की बघा, इथली खासियत लय जवळ बघा. इथे हे जो रोड गेलाय नाही तो पवनचक्कीच्या पायथ्यालाच गेलाय वर असं. ढेबेवाडी फाट्यापासून बरोबर तेहतीस किलोमीटरच्या दरम्यान काय तर हे देवस्थान आहे घाटमाथ्यावर. आता काय आहे, बऱ्यापैकी सह्याद्रीच्या कुशीत आपली सगळी देवस्थानं म्हणजे ज्योतिबा, नाईकबा, येडोबा म्हणला असा तर चालेल. आणि इकडे पाक रायगडपर्यंत आपली ही सह्याद्री पर्वतरांग जाईल तिथं देवस्थान एक नंबर आहेत सगळी आणि खरंच बघण्यासारखं लोकेशन आहे. आता ही समोर दिसतंय बघा, थांबा बघाय काय होतंय का बघतो. श्री क्षेत्र नाईकबा.
आम्हाला जरा घरगुती प्रॉब्लेम असल्यामुळं आज जाऊ शकत नाही आणि रांग पण मोठी आहे खूपच. शेवटी भाड्याला आलोय म्हणल्यावर फर्स्ट प्रायोरिटी म्हणजे आमची ड्युटी, त्यानंतर मग काय असेल ते. देवदर्शन मात्र बाहेरनच घेतो. नाईक बादशाह नावानं चांग भलं. कसं आहे, ड्युटीवर असल्यावर पहिली ड्युटी आणि त्यानंतर काय असेल. आता ते थांबले असतील बहुतेक रांगाला. आम्ही तर आपलं बाहेरच्या बाहेर दर्शन घेतलं. आता कराडवरून तुम्ही जर का कराडला उतरला तर इकडे यायचं कसं, तर एस टी महामंडळ पण आहेच, सोबतच आपले भाऊ बांधव हे असे वडापचा व्यवसाय करतात. म्हणजे कंटिन्यू बघा ते वडापच्याच गाड्या आता भरले त्या. सण असू दे किंवा आणि काय असू दे, तर इथं असं प्रवासाला कुठला अडथळा नाही. हे कंटिन्यू बघा वडाप चालूच असतं इकडून, ढेबोवाडे असू दे, कराड असू दे. माणसं याच्या आधी आपलं अन्नछत्र सेवा मंडळामध्ये जेवून घेतो मस्तपैकी. काय काय हे यांची कंटिन्यू वडाप सेवा आहे बघा, ढेबोवाडे कराड, नाईकबा ढेबोवाडे कराड. तर आता आलो इथं मस्तपैकी जेवून घेतो. थोडंच घाला, ओके हो. हे आपलं लाईटली प्रसाद, देवाच्या दारात प्रसाद मिळायला सुद्धा भाग्य लागतं असं म्हणतात. तर आता मस्तपैकी प्रसादाचा आस्वाद घेतो. पार्टी असतो काय करायचं, तर या जेवायला. जेवण झाल्यावर असं इथं पालथं घालायचं, चकाचक्क धुयायचं. नमस्कार, काय म्हणताय?
इंस्टाला रील बघतोय तुमची कायम.
हा बरं आहे दादा, आलोय भाड घेऊन पहिलंच.
<laughs> पुणे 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 असते कायम.
ही गाडी घेतली बघा.
होय, ते घेतली परवा दिवशी बघितला तुमचा इंस्टा ते कागल.
कुठलं गाव? लांब आलाय सरावून.
होय, नाही बा, आमचं देवस्थानच म्हटलं.
होय ना, गर्दी आहे आज.
नाही, एवढे काय नाही गर्दी खरं.
जावा जावा या जावा, जेवण आहे चांगलं. थांबा थांबा. हा
नाईकबाच्या नावानं, घोड्याच्या नावानं.
हा तसा
ए हात करा.
थांबा.
राजपूत कामिनी, वर्षा, दीपाली पाटील हजर म्हणा. अशी.
आता दाखव.
ते पिन असतं ना, पिन घुसत नाही उगाचच, मग ते खराब होतं. ते कोणती नदी?
तर प्लॅन झाला चेंज आणि आम्ही आलेलो आहे सध्या धानाई देवी कार्वे येथे. तर काय विषय आहे की इथं कसं यायचं, कराडवरून कारखाना रोड शेनोली रोड आहे, त्या रोडलाच बघा कार्वे गाव लागते. म्हणजे कॅनॉल लागला की तिथनं लेफ्ट मारला डायरेक्ट तुम्ही ह्या इथे देवापाशी, आणि प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावली ती. तर चला आज जाऊन मस्तपैकी देवाचं दर्शन घेऊया. ही जाखाई देवी मंदिर मस्तपैकी, आणि गावाच्या ठिकाणी एवढं मोठं मंदिर मोठं आहे की हे जुन्यातलं कोरीव काम आहे बघा. हे आता सगळी डागडुजी केली आहे. ही आई नाही चांगलं. आता इथे आसपासचे जर का आपल्या आजूबाजूचे म्हणजे काय देवीच्या आजूबाजूचे भाविक भक्त असतील, म्हणजे जे व्हिडिओ बघत असतील त्यांनी नक्कीच या देवीचं महत्व सांगावं. मी पण ऐकून माहीत आहे, पण एवढं काय प्रॉपर असं माहीत नाही. नाही नाही म्हणत आता काय गाडी सगळ्याच देवांच्या दारात जाते काय कोणास. आता इथनं जायचं आहे आपल्याला ज्योतिबाला, ज्योतिबा त्यानंतर नवदुर्गा. सेम महाबळेश्वर फिलिंग झाल्या बघा. पाऊस, धुकं आणि देवाच्या दारात म्हणजे खरंच एक नंबर वातावरण अनुभवावं लागतं. आता काय आहे, कराडापासून तर आलो नॉनस्टॉप. धानाई देवी झाल्यानंतर आता पहिल्यांदा म्हटलं यमायला जाऊया जाता जाता, आणि परत ज्योतिबा, ज्योतिबा झाल्यानंतर आपलं नवदुर्गा. आता काय वाजले जवळजवळ बघा साडेसहा, आपलं सॉरी साडेपाच वाजले, आणि आज काय संध्याकाळच होणार आहे कोल्हापूरमध्ये. यमाई देवी काय मस्त वातावरण झाले बाय. कधी हा हे जाईल तिथं आज मगापासून कराडपासून पाऊस चालू झाला, ते काय पाऊस थांबलेलाच नाही, कंटिन्यू जवळजवळ तास दोन तास झालं पाऊस चालू आहे. चला आता ते त्यांचं होईस तोवर आपलं झालं, आता जाऊया ज्योतिबाला. आता काय नवदुर्गा करस तोवर आपलं संध्याकाळच होणार आहे. टोपापासून तर आता वर आलो म्हणजे साधे माधे करून, आणि आता उतरताना इकडं जमलं तर छत्रपती शिवाजी पूल म्हणजे रत्नागिरी आहे, कोल्हापूर रत्नागिरी हायवेला निघणार आहे. आणि ही आपली, हिला नाव काय देऊ काय कळेना झाले, रेड्या रेड्या झाले असं ते जाऊन धुयाच. आयो धुकं कसलं आहे बघितलं का?
ज्योतिबा क्षेत्र, श्री क्षेत्र ज्योतिबा. धुकं कसलं आहे जबरदस्त. काय विषय झालाय, गाडी लावली आम्ही लांब, त्यामुळे ज्योतिबाचं दर्शन काय आम्हाला गावत नाही. आता असू दे म्हणलं. ही पण म्हणत होती मुखदर्शन करायचं, पण पलीकडे रस्ता बंद असल्यामुळे काय शक्य होईना झालंय. गाडी लावली आपले सेफ ठिकाणी. नाही आम्ही आलोय आता चहा प्याला. हा या चहा प्याला आपल्या धुक्याच्या वातावरणात आणि चहा असला म्हणजे खट्ट मध्येच वातावरण मधनं झालाय बघा. अवघड आहे. मेन हायवे पासून बरोबर सातशे ते आठशे मीटरवर सरोवर वाडीचा आपला तळ संपलं की तिथून लेफ्ट मारला की बरोबर सातशे मीटरवर बघा ही देवस्थान आहे, उजाई देवी देवस्थान. आता चला आत तर जाऊन बघूया. हे अशा पायऱ्या ते इथं बघण्यासारखं असं भरपूर आहे. दिवसाबरोबर आलो असतो म्हणजे बघा इथं मंदिर आहे आणि इथं धबधबा आहे कुठेतरी. आई उजाई देवीचं ही बघा धबधबा, इकडे धबधबा पडतोय. आणि ही मंदिर. आता आम्ही जाणार आहे ती five star M I D C जवळ असणारी. तर येणार बघा टेंबलाई देवी. परत टेंबलाई देवी झाल्यानंतर आता बघूया यांचा काय प्लॅन आहे. उजायवाडीतच गाठ पडली. <laughs> आपले फॉलोअर्स आहेत. बाकी आणि
काय ना, गाडी बघितलं म्हणलं आलो.
होय आणले आता घेतल्या तुमच्या आशीर्वादाने.
काँग्रेस.
बाकी यांची लागली तोवर भांडणं घासा घासी. मेन हायवेलाच बघा हे मंदिर आहे, कागलची लक्ष्मी. म्हणजे इकडून खाली कागल राहतंय आणि हा मेन हायवे इकडे कोल्हापूरला रोड जातो आणि हे मंदिर कागलची लक्ष्मी. कागलची लक्ष्मी झाल्यानंतर आपण आलोय ते टेंबलाई देवीला. म्हणजे उजगाव हवेपासून उजगाव, उजगावातून लेफ्ट मारलं म्हणजे डायरेक्ट एक दोन किलोमीटरच्या अंतरावर हे देवीचं ठिकाण आहे बघा, त्र्यंबोली देवी देवस्थान. सिटीत असल्यामुळे बघा गर्दी किती आहे बघितलं का. पाऊस चालू आहे तरी पण माणसं येते तीच. बेडकं झाकून ठेवले कसं झाकून ठेवले बघा. भव्य दिव्य परिसर आहे बघा हात मोठाच्या मोठा. हे मरगाई देवीचं मंदिर आणि हे आई टेंबलाई देवीचं मंदिर.
लेट झाल्यामुळं आता सगळा प्लॅन कॅन्सल केला आणि लास्टला आपलं रेणुका माता मंदिर हे आता लोकेशन म्हणलं तर वड्याच्या कडेलाच देवी आहे म्हणून हे वड्यावली देवी असं काय तर म्हणतात. तुम्हाला माहित असेल तर नक्कीच सांगा. चला तर दर्शन तर करून घेऊया. मातंगी देवी ही चॅनल आहे बघा माझं युट्यूबला, सबस्क्राईब करा. महत्व ध्यानानं. कटा आला का? कसा झाला प्रवास?
चांगलं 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 वाटलं थोडा.
ड्रायव्हिंग
भारी, एक नंबर. म्हणूनच तुम्हाला सांगितले काय आम्ही आमचं असं असते असं वरचेवर कुठे पण जायचं म्हणून म्हटलं तुमचं तुम्हाला सेफ
चालेल चालेल. <laughs>
गाडीच भाडे साधे पूजन.
जाणार.
तर वाजले दहा, रूट पण कंप्लीट झाला आणि पार्टी पण आपलं खुशालीनं उतारली, म्हणजे जिकडले तिकडे सोडून दिली ती. तर आजचा विषय कसा होता की मी घेतलेली स्पेशल बुकिंग म्हणजे पर सीट साडेपाचशे रुपयानं मी हिशेब घेतलेला आणि जवळजवळ सोळा सीटा होत्या त्या हिशेबानं. कारण की कसं आहे, सतरा एकदम सीटा बघणं त्यापेक्षा आपलं मित्राला सांगितलेलं बघ म्हणून. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.